क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत प्रामाणिकपणे पाहण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं study with Sandip sir, okay, हे ऍप जर इन्स्टॉल केलं नसेल तर हे ऍप गुगल प्ले स्टोअरवर जाऊन लगेच इन्स्टॉल करा. त्यावर तुम्हाला वेगवेगळे कोर्स देखील आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, 2025 मध्ये संसद रत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए 17. ओके, 17 खासदारांना 2025 मध्ये संसद रत्न पुरस्कार हा प्राप्त होणार आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. भारतातील 94वे रामसर स्थळ कोणते ठरलेले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी गोगाबिल तलाव. ओके, हे या ठिकाणी 94वे रामसर स्थळ ठरलेले आहे. याविषयी थोडक्यात माहिती पाहूया मित्रांनो. हे जे काही रामसर स्थळ आहे हे बिहार राज्यातील आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की गोगाबिल सरोवराचा समावेश पूरग्रस्त पाणथळ जागा आणि जैवविविधतेचे एक महत्वाचे केंद्र म्हणून त्याचे पर्यावरणीय महत्व प्रतिबिंबित करतो. म्हणून या ठिकाणी गोगाबिल सरोवराला किंवा तलावाला 94वे रामसर स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. नोव्हेंबर 2025 मध्ये संयुक्त अरब अमिराती UAE मध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी दीपक मित्तल यांची. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. दीपक मित्तल हे 1998च्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी यांनी संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय राजदूत म्हणून या ठिकाणी पदभार हा स्वीकारला आहे. त्याच प्रकारे मित्रांनो दीपक मित्तल यांनी संजय सुधीरची या ठिकाणी जागा घेतलेली आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. भारताने अलीकडेच प्रथमच GI tag असलेली इंडी आणि पुलियांगुडी लिंबू कोणत्या देशाला निर्यात केले आहेत? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए इंग्लंड या देशाला. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी लक्षात घ्यायचे हा एक पॉइंट की 500 किलोच्या या शिपमेंटमध्ये कर्नाटकातील, बघा कर्नाटकातील किती 350 किलो इंडी लाईम म्हणजे इंडी लिंबू आणि तमिळनाडूतील 150 किलो पुलियांगुडी लाईमचा समावेश यामध्ये आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. भारताच्या पहिल्या संरक्षण ईव्हीचे नाव काय आहे? बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात आधी लक्षात घ्यायचंय की ईव्ही म्हणजे काय? ईव्ही म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकल म्हणजेच इलेक्ट्रिकल वाहन. ओके, तर ते या ठिकाणी कोणते आहे मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी वीर ईव्ही. चला याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, भारताची पहिली सर्वेक्षण ईव्ही ही वीर आहे.
त्याच प्रकारे मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचं की वीर ही जी काही ईव्ही आहे ही बेंगळुरू स्थित कंपनी प्रवेग डायनॅमिक्सने या ठिकाणी विकसित केलेली आहे आणि याचा जो काही उद्देश असणार आहे मित्रांनो तो म्हणजे गुप्त मोहिमा, गुप्तहेर मोहिमा यांसह लष्करी संरक्षण ऑपरेशनांसाठी ही डिझाईन केलेली आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. सप्टेंबर 2025 मध्ये भारताची एकूण स्थापित वीज क्षमता किती गिगावॅट ओलांडली आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी 500 गिगावॅट. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. देशाची एकूण स्थापित वीज क्षमता 500 गिगावॅट ओलांडली आहे, जी 500.89 गिगावॅट वर पोहोचली आहे आणि ही एक ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी ठरलेली आहे. त्याच प्रकारे मित्रांनो ही कामगिरी ऊर्जा क्षेत्रातील अनेक वर्षांच्या मजबूत धोरणात्मक पाठिंब्याचे आणि गुंतवणुकीचे आणि टीमवर्कचे या ठिकाणी प्रतिबिंब आहे. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. भारत आणि कोणत्या देशादरम्यान 10 वर्षाचा संरक्षण आराखडा करार झाला, ज्या अंतर्गत तो देश आपले प्रगत तंत्रज्ञान भारतासोबत शेअर करेल? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी अमेरिका. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा करार या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो, भारत आणि अमेरिकेमध्ये झालेला आहे. त्याच प्रकारे याचा उद्देश काय असणार आहे तर दोन्ही देशांमधील लष्करी आणि संरक्षण विषयक तांत्रिक सहकार्य मजबूत करणे, तसेच मित्रांनो भविष्यातील धोरणात्मक भागीदारीसाठी मार्गदर्शन करणे हा या करारामागचा या ठिकाणी उद्देश आहे. तंत्रज्ञान यामध्ये काय आहे मित्रांनो, तर या करारामुळे अमेरिका भारतासोबत प्रगत तंत्रज्ञान या ठिकाणी सामायिक करेल म्हणजे शेअर करेल. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. टाइम मासिकाने म्हणजे टाइम मॅगझिनने 2025च्या 100 सर्वात प्रभावशाली जलवायू नेत्यांच्या यादीत कोणत्या भारतीयाचा समावेश केला आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए सोनम वांगचुक. बघा या ठिकाणी याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. लडाखमधील प्रसिद्ध शिक्षक तज्ज्ञ, नोनमेश आणि हवामान कार्यकर्ता सोनम वांगचुक यांना टाइम मासिकने 2025च्या 100 सर्वात प्रभावशाली जलवायू नेत्यांच्या यादीत या ठिकाणी स्थान दिले आहे. त्याच प्रकारे मित्रांनो त्यांच्या पर्यावरणीय कार्याची आणि नवोपक्रमाची दखल टाइम मासिकाने जागतिक स्तरावर घेतली आहे, जरी ते सध्या राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटकेत आहेत तरी देखील. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. कोळसा क्षेत्रात पारदर्शकता, नाविन्य आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोयला शक्ती डॅशबोर्ड आणि क्लॅम्प पोर्टल कोणी सुरू केले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी जी किशन रेड्डी.
बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी लक्षात घ्यायचं मित्रांनो की केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी नवी दिल्ली येथे कोयला शक्ती स्मार्ट कोळसा विश्लेषण डॅशबोर्ड आणि कोळसा जमीन अधिग्रहण व्यवस्थापन आणि देयक क्लॅम्प पोर्टलची या ठिकाणी आभासी लॉन्च केले आहे. तर हे विकसित कोणी केलेले आहे? राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास महामंडळ, ओके, NICDC ने. चला पाहूया पुढील प्रश्न. रॉब जेटन कोणत्या देशाचे पहिले समलैंगिक पंतप्रधान बनले आहेत? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, नेदरलँड या देशाचे. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हा एक पॉइंट लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो की त्यांच्या D66 पक्षाला विजय मिळवून दिल्यानंतर सर्वात तरुण आणि पहिले उघडपणे समलिंगी पंतप्रधान रॉबर्ट जेटन या ठिकाणी बनले आहेत. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड आणि फ्रेंच एरोस्पेस कंपनी सफरान यांनी भारतात कोणत्या ठिकाणी विमान लीप इंजिन पार्ट्स मॅन्युफॅक्चरिंग युनिटचे उद्घाटन केले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, आदिबाटला, हैदराबाद येथे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. नोव्हेंबर 2025 मध्ये भारतीय नौदलाचे 40वे चीफ ऑफ मटेरियल म्हणजे COM प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो option B, vice admiral B Shivakumar. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. व्हाईस ॲडमिरल बी शिवकुमार यांनी भारतीय नौदलाचे 40वे प्रमुख म्हणून या ठिकाणी पदभार स्वीकारला आहे. त्याच प्रकारे मित्रांनो त्यांनी vice admiral Kiran Deshmukh, okay, Kiran Deshmukh यांची जागा या ठिकाणी घेतलेली आहे आणि हे मटेरियल प्रमुख नौदलाच्या एका महत्वाच्या विभागाचे प्रमुख असतात, जे भारतीय नौदलाचे सर्व प्लॅटफॉर्म, जहाजे आणि उपकरणे नेहमीच लढाईसाठी सज्ज असतात का याची खात्री करत असतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपले 6 नोव्हेंबरसाठी महत्वपूर्ण चालू घडामोडीवर प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या आणि आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप इन्स्टॉल करायला विसरू नका. ओके, चला तर मग मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.